हे बघा किती मस्त आहे. हे थ्री पीसमध्ये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुर्तीज, पॅन्ट आणि ओढणी येणार. बघा याच्यावर पण मस्त मस्त अशी डिझायनिंग आहे आणि हे डेली यूजसाठी किंवा ऑफिस यूजसाठी पण मस्त आहे.
साईज पण साईज आहे.
दिसायला पण एकदम मस्त वाटते ही कुर्ती. ही बघा, अशी पॅन्ट येणार आणि ओढणी येणार याच्याबरोबर. वी नेकमध्ये कुर्ती आहे ही, ही बघा. आणि प्युअर कॉटन आहे आणि एकदम कपडा सॉफ्ट आहे. हे महिलांना आता उन्हाळ्यात घालण्यासाठी एकदम मस्त आहे. बायरा कटमध्ये बघा किती मस्त कुर्तीज आहे ही बघा. असे बाजूला असे लेस पण आहे. हे बघा, वी नेक मध्ये ही कुर्तीज आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट आणि ओढणी सुद्धा येणार. हे आलिया कटमध्ये बघा किती मस्त कुर्ती आहे ही, एकदम सॉफ्ट आहे याचा कपडा. हे प्युअर कॉटन आहे. ह्याच्यावर अशी मस्त डिझायनिंग आहे. बघा किती मस्त आहे डिझायनिंग ही बघा. हे मसलिन फॅब्रिकमध्ये पण यांच्याकडे ही कुर्ती आहे बघा. ही बघा किती सॉफ्ट आहे एकदम आणि अशी डिझायनिंग पण आहे मस्त अशी काचेची. ही बघा.
ते तुम्हाला कलेक्शन मिळतील.
हा
फॅब्रिक तुम्हाला सेम सॉफ्ट कॉटन येणार, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉटन प्रिंटेड दुपट्टा येणार आणि बॉटममध्ये तुम्हाला लेस बॉर्डर बॉटम येणार.
हा
हे बघा, हे पण खूप खूप जास्त चालतं माझ्याकडे.
हा हा
हे कन्सेप्ट येणार, हे घातल्यानंतर खूप खूप चांगलं वाटतं.
असे बाजूला असे लेस पण आहेत. हे बघा इथे, हे बघा असे दोन्ही साईडनी लेस आणि डिझायनिंग बघा खालपर्यंत आहे. हे प्युअर कॉटन मध्ये ह्यांच्याकडे वन पीस पण अवेलेबल आहेत. बघा किती मस्त आहेत डिझायनिंग बघा आणि घेरा पण बघा याचा केवढा मोठा आहे. तर मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत कॉटन कुर्तीज कुठे स्वस्त दरात मिळतात ते. या शॉपमध्ये कॉटन कुर्तीज तुम्हाला अडीचशे रुपयापासून मिळतात. कॉटन कुर्तीज महिलांसाठी खूप उपयुक्त आहेत. तर मग कुठल्या शॉपमध्ये कॉटन कुर्तीज तुम्हाला स्वस्त दरात मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे, तर चला मग बघूया कुठल्या शॉपमध्ये स्वस्त दरात कॉटन कुर्तीज व लॉंग कुर्तीज मिळतात त्या. मित्रांनो, ह्या शॉपचं नाव आहे श्री साई सिद्धी स्टोअर्स म्हणून आणि हे शॉप हे आहे इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्ही दादर वेस्टला जर बाहेर आलात ना तर तुम्ही सुविधाच्या इथनं सरळ यायचं आहे आणि तुम्हाला समोर हे आयडियल डेपो दिसेल आणि त्याच्या समोरच हे छबिलदास हायस्कूल आहे. ह्या गल्लीतनं तुम्ही सरळ जर आलात आयडियलच्या समोरच्या गल्लीतनं तर इथेच तुम्हाला सिद्धी साई स्टोअर्स म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात कुर्तीज वगैरे मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुर्ती त्यांच्याकडे उप उपलब्ध आहेत त्या.
थ्री पीस थ्री पीस सेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट, कुर्ती आणि दुपट्टा म्हणजे ऑलमोस्ट पुरा ड्रेस मिळणार.
हां हां
हे तुम्हाला सेव्हन हंड्रेड स्टार्टिंग रेंज आहे.
सातशे रुपयाला आहे.
हो, प्युअर कॉटनमध्ये आहे.
हे प्युअर कॉटन आहे सगळे.
बाकी तुम्हाला
हे बघा किती मस्त आहे. हे थ्री पीसमध्ये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुर्तीज, पॅन्ट आणि ओढणी येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे सातशे रुपयाला आहे. बघा याच्यावर पण मस्त मस्त अशी डिझायनिंग आहे आणि हे डेली यूजसाठी किंवा ऑफिस यूजसाठी पण मस्त आहेत. हे बघा, हे थ्री पीस आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे असे पॅटर्न आहे त्यांच्याकडे.
एक्सेल आहे, बरोबर आहे.
थ्री पीसमध्ये पण. हे बघा,
मोठं मोठं पण एक्सेल मोठा होईल.
असा पूर्ण सेट येणार तुम्हाला.
हा या टाईपमध्ये सेट येणार.
हा मोठा घेऊ याच्याशी नका मोठा करू, लावून बघा, बघू पाहिजे तर वरून घालून बघा.
हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्तीज, पॅन्ट आणि ओढणी सुद्धा येणार. दिसायला एकदम मस्त आहे. हे प्युअर कॉटन आहे सगळे, जे सातशे रुपयाने तुम्हाला मिळतील.
सेवन हंड्रेड स्टार्टिंग रेंज
सातशे रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे ही कुर्तीज.
बघा, लावा, व्यवस्थित लावा ना,
बघा किती मस्त मस्त कुर्तीज आहेत. ही बघा, ही पण बघा, ही बघा किती मस्त वाटते.
घालून बघताय तो मोठा देऊ.
आणि हे सगळे कॉटनमध्ये आहे.
ही बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर पण मस्त अशी डिझायनिंग आहे. सातशे रुपयाला. ह्याच्यामध्ये किती आहे size?
Size sir M to double X L.
M to double XL मध्ये तुम्हाला साईज मिळून जाईल.
ठीक आहे, मोठं
हे बघा, ओढणी पण बघा किती मस्त आहे.
तुम्ही हा घ्या ना, एकच घ्यायचं ना,
ही पॅन्ट आहे, थ्री पीस आहे एकदम, जे सातशे पासून यांच्याकडे रेंज आहे, जे प्युअर कॉटन आहेत.
कुठली दाखवा. हा आधी घेऊन घ्या, तो राहून द्या.
आणि ह्याच्यामध्ये पण कपड्याची आणि कलरची गॅरंटी आहे यांची.
त्याच्या व्हाईट मध्ये गेलं काम झाला.
जर काय प्रॉब्लेम झाला तर ते चेंज करूनही देतील.
हे असतातच ना तुमच्याकडे.
थोडं अं, थोडीशी हाय क्वालिटी, म्हणजे ही एट हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. याला बोलतो साठ साठ कॉटन.
त्यांना
ही साठ साठ
कॉटनमध्ये व्हरायटी
हा घेतो भाऊ.
कॉटन म्हणून व्हरायटी आहे ही बघा. ही थोडी त्याच्यापेक्षा थोडी हाय रेंज आहे. बघा किती मस्त कुर्ती आहे ही पण. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हे से, तीन सेटमध्ये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती, पॅन्ट आणि ओढणी येणार.
ही दुपट्टा आहे, फुल प्रिंटेड दुपट्टा.
ही बघा मस्त आहे. बघा ही ओढणी पण बघा किती मस्त आहे. हे सगळे प्युअर कॉटन आहेत. काय प्राइस आहे याची?
हे एट हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे, आठशे रुपये.
आठशे रुपयापासून स्टार्ट आहे ही कुर्तीज. कपडा पण एकदम चांगला आहे,
प्युअर कॉटन आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन येणार.
हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे हा.
यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुमच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, हा बघा कलर, हा हा M to double XL मध्ये मिळेल.
ब्लू कलर झाला. साईज तुम्हाला same M to double X L.
आपण बघा किती मस्त कुर्ती आहे ही, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती, पॅन्ट आणि ओढणी येणार. ही बघा कुर्ती किती मस्त आहे,
Size same size आहे
दिसायला पण एकदम मस्त वाटते ही कुर्ती. ही बघा
हा कुठला तो
अशी पॅन्ट येणार आणि ओढणी येणार याच्याबरोबर. ही बघा कुर्ती किती मस्त वाटते,
तो लेगट आहे, तो लेगट आहे, लेगट तो लांब पडले तुम्हाला पायापर्यंत
मस्त आहे एकदम. हे लेंथ किती आहे याची?
हे मोठं लांब होईल ना.
Length forty two forty two
forty two. सगळ्या ड्रेसची फॉर्टी टूच आहे का?
नाही, आहे चांगलं दिसायला, पण काय त्यांची हाईट बीट असेल
forty two येणार.
जर लेंथ मोस्टली कुर्तींची यांची फॉर्टी टू आहे.
ना.
हे बघा, हे अशी मस्त अशी बटन वगैरे आहेत त्याला पुढे. हे बघा, दिसायला पण एकदम कुर्तीज मस्त वाटते ही. एकदम छान छान कुर्तीज आहे त्यांच्याकडे.
त्यामध्ये हे पण एक प्रीमियम रेट आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये.
हा
हे वीनेकमध्ये आहे, सध्या ट्रेंडिंग चालू आहे.
हा हा
हे सॉफ्ट कॉटन आहे, फॅब्रिक छान आहे. सेम येणार, त्याची पॅन्ट येणार आणि दुपट्टा येणार, प्रिंटेड दुपट्टा.
ही पण कुर्तीज बघा किती मस्त आहे. ही विनेक मध्ये विनेक मध्ये कुर्ती आहे ही. ही बघा,
हा देऊ ते. आणि कुर्ती पाहिजे, कुर्ती पाहिजे कुर्ती कशी रोज वापरतो तरी कसं
आणि प्युअर कॉटन आहे आणि एकदम कपडा सॉफ्ट आहे. हे महिलांना आता उन्हाळ्यात घालण्यासाठी एकदम मस्त आहे.
तो देऊ.
बघा डिझायनिंग पण बघा किती मस्त आहे याच्यावरती. ही बघा, ह्याच्यामध्ये पण size M M to double X L पर्यंत मिळेल.
M to double X L.
हे बघा किती मस्त आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला अशी पॅन्ट आणि अशी ओढणी सुद्धा आहे त्याच्याबरोबर. हे नऊशे रुपयापासून ही रेंज चालू होते. बघा किती मस्त मस्त आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा, हा बघा एक कलर.
हे जयपुरी कॉटन मध्ये आहे,
कॉटनचे
हा
प्युअर जयपुरी कॉटन, नायरा कट, खूप ट्रेंडिंग आयटम आहे.
त्याचा तो कलर आहे
त्याच्यामध्ये टू पॉईंट फाईव्ह मीटरचा दुपट्टा येणार, फुल साईज दुपट्टा येणार
साडेचारशे रुपये.
हा
प्युअर कॉटनमध्ये आणि अफगाणी पॅन्ट येणार.
आहे ना, भरपूर आहे, कर कलर.
अफगाणी पॅन्ट.
येस, हे कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये कलर्स येणार तुम्हाला दोन ते तीन कलर्स अवेलेबल असतात प्रत्येक वेळी.
हा
तो व्हाईट होता ना, white तो चांगला होता.
त्याच्यामध्ये wine white, blue white and green white असे तीन कलर्स येणार. साईज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार small to double X L.
हा कुठल्या पण पॅन्टवर चालतो तुला.
Small to double XL मध्ये मिळेल. ही नायरा कट मध्ये बघा किती मस्त कुर्तीज आहे. ही बघा, असे बाजूला असे लेस पण आहे. हे बघा, वी नेक मध्ये ही कुर्तीज आहे.
नाही नाही नाही,
ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट आणि ओढणी सुद्धा येणार.
साडेचारशे.
हा, काय प्राइस आहे याची?
हे सर नाईन फिफ्टी पासून थाउजंड फिफ्टी पर्यंत येणार.
नऊशे पन्नास पासून एक हजार पन्नास पर्यंत हे नायरा कट येणार. त्याची थ्री पीस आहे हे.
फुल साईज दुपट्टा आहे,
हे
कुठल्या लेखी दोष आहे
टू साईज दुपट्टा पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, दुपट्टा बघा केवढा मोठा आहे. हे बघा, अडीच मीटरचा दुपट्टा आहे हा पूर्ण.
अडीच मीटर दुपट्टा आहे.
तुम्ही मला द्यायला घ्यायला पाहिजे
हे बघा, त्याच्यावर अफगाणी पॅटर्नची पॅन्ट येणार, एकदम मस्त आहे.
ताई, तो द्यायला वगैरे पाहिजे का?
हे बघा, हे बघा,
तो गाडी
हे बघा पॅन्ट बघा.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील ग्रीन, ब्ल्यू, हे तीन कलर्स मिळणार सर.
तो स्वस्त देत नाही.
ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर आहेत, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे आणि हा कलर आहे. बघा किती मस्त आहे. आणि हे कलर आठवड्याने चेंज होत असतात.
हो, कलर चेंज होत राहतात. साईज तुम्हाला स्मॉल टू डबल एक्सेल.
हे तुम्हाला स्मॉल टू डबल एक्सेल मध्ये ही नायरा कटची कुर्तीज मिळेल तुम्हाला. एकदम मस्त आहे, जे तुम्ही बाहेर घालण्यासाठी एकदम मस्त आहे ही. आणि आता उन्हाळा आलाय तर गरमीमध्ये पण हे तुम्ही घालू शकता. मस्त मस्त कुर्तीज आहे त्यांच्याकडे. हे बघा.
आता हे आलिया कटमध्ये आहे, हे पण तुम्हाला पूर्ण ड्रेस येणार अवेलेबल.
हा हा हा
सॉफ्ट कॉटनमध्ये आहे, छान कलर आहे, लाईट कलरमध्ये. हा दुपट्टा येणार, दुपट्टामध्ये पण तुम्हाला सिक्वेन्स वर्कमध्ये येणार पूर्ण, ठीक आहे.
हा
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे येणार.
हा, तू ब्लू कलर ना.
हा
हे तुम्हाला जस्ट नाईन फिफ्टीला येणार, नऊशे पन्नास.
साडे नऊशे रुपयाला.
येस, खूप कमी रेटमध्ये आपण सेल करतो हे सगळं.
मस्त आहे हो एकदम.
आलिया कट
या आलिया कटमध्ये बघा किती मस्त कुर्ती आहे ही. एकदम सॉफ्ट आहे याचा कपडा. हे प्युअर कॉटन आहे. ह्याच्यावर अशी मस्त डिझायनिंग आहे. बघा किती मस्त आहे डिझायनिंग ही बघा.
चारशे
हे बघा, त्याच्याबरोबर तुम्हाला अशी पॅन्ट सुद्धा येणार. ही बघा,
हे याची बॉटम आहे,
ही बॉटम पण बघा त्याची अशी डिझायनिंग आहे खाली. आणि ही अशी ओढणी आहे त्याच्यावर पण, दुपट्ट्यावरती पण अशी डिझायनिंग आहे. ही बघा,
दुपट्टे होते पहिले माझ्याकडे, पण काय
काय प्राइस आहे याची?
Nine fifty, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास
साडे नऊशे रुपये. हे साडे नऊशे रुपयापासून स्टार्ट आहेत तुमच्याकडे. हे साडे नऊशे रुपयापासून यांच्याकडे आलिया कटमध्ये असे प्युअर कॉटनची कुर्तीज यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळे असे कलर आहेत यांच्याकडे.
कलर्स येणार.
हे बघा किती मस्त कलर आहेत, एक नंबर कलर आहेत.
मस्लिनमध्ये मस्लिन फॅब्रिक आहे.
हे मसलिन फॅब्रिकमध्ये पण यांच्याकडे ही कुर्ती आहे बघा. ही बघा किती सॉफ्ट आहे एकदम आणि अशी डिझायनिंग पण आहे मस्त अशी काचेची. ही बघा, हे बघा, हा पण ही पण कुर्ती बघा किती मस्त आहे, एकदम मस्त मस्त अशी कुर्तीज आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे यांची?
हे जनरली तुम्हाला nine fifty to thousand fifty
नऊशे पन्नास पासून एक हजार पन्नास पर्यंत तुम्हाला या कुर्तीज उपलब्ध आहेत त्यांच्याकडे.
पन्नास पर्यंत फुल ड्रेस येणार ते
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला थ्री पीस आहे ते.
थ्री पीस आहे
ह्याच्यामध्ये तुम्हाला कुर्तीज, पॅन्ट आणि दुपट्टा येणार.
दुपट्टा.
बघा किती मस्त कुर्ती आहे ही पण. ही बघा, ही तुम्ही ऑफिसला वगैरे घालण्यासाठी, बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहे किंवा फंक्शनला पण या कुर्तीज तुम्ही घालू शकता. आणि ह्याचा कपडा एकदम सॉफ्ट आहे. आता उन्हाळ्यामध्ये वगैरे घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे ही कुर्तीज. हे बघा किती मस्त कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये पण साईज एक्सेल, डबल एक्सेल आणि
हो, साईज तुम्हाला एक्सेल, डबल एक्सेल, काही काही मध्ये मीडियम लार्ज पण अवेलेबल असतात.
हा
साईज तुम्हाला मिळत जाईल प्रत्येकामध्ये. त्यासोबत दुपट्टा पण तुम्हाला
प्रत्येकामध्ये जर तुम्हाला साईज हवी ती यांच्याकडे मिळून जाईल. आणि कपड्याची आणि कलरची पण यांच्याकडे गॅरंटी आहे. जर काही प्रॉब्लेम झाला तर ते तुम्हाला चेंज करून देतील.
हे टू कलर्समध्ये दुपट्टा येणार त्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला दुपट्टावरती पूर्ण वर्क येणार, सिक्वेन्सचं वर्क येणार पूर्ण.
हा हा दोन कलरमध्ये हा दुपट्टा आहे या ड्रेसचा. हा बघा, हे बघा. आणि याच्यावर पण डिझायनिंग बघा, मस्त मस्त डिझायनिंग आहे याच्यावर दुपट्ट्यावरती पण. ही बघा एकदम मस्त कुर्ती आहे.
आहे ना की प्रत्येक प्रत्येक वीकमध्ये नवीन नवीन कलेक्शन यामध्ये ॲड होत राहतं. तर असं नाही की आज मिळालं पॅटर्न नेक्स्ट टाइम मिळेल की नाही, कारण अपडेट होत असल्यामुळे तुम्हाला तुम्हाला व्हरायटी नवीन मिळत त्यामध्ये.
नवीन नवीन व्हरायटी मिळणार तुम्हाला.
नक्की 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 प्रत्येक प्रत्येक हप्त्याला प्रत्येक व्हरायटी
तुम्हाला इथे आठवड्या आठवड्याने इथे डिझायनिंग चेंज होत असतात, कारण इथे कसं नवीन नवीन पॅटर्न डेली येत असतात.
हो
तर तुम्ही इथे येऊन जर तुम्हाला हवं जरी असेल तर ते अवेलेबल करून देतील तुम्हाला.
करून मिळणार. हो, करून मिळणार.
जर डिझायनिंग कुठली तुम्हाला आवडली असेल तर ते अवेलेबल करून देईल.
मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतील.
हा
फॅब्रिक तुम्हाला सेम सॉफ्ट कॉटन येणार.
हा
त्याच्यामध्ये तुम्हाला कॉटन प्रिंटेड दुपट्टा येणार आणि बॉटममध्ये तुम्हाला लेस बॉर्डर बॉटम येणार. हे बघा, हे पण खूप खूप जास्त चालतं माझ्याकडे.
हा हा
हे कन्सेप्ट येणार. हे घातल्यानंतर खूप खूप चांगलं वाटतं. सी ही व्हरायटी तुम्हाला मिळणार. हे पण थ्री पीस कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फुल साईज कुर्ती येणार नायरा कटमध्ये.
ही बघा किती कुर्ती मस्त आहे, कलर पण एक नंबर आहे. हे बघा, आणि याच्यावर डिझाईन पण बघा किती मस्त आहे. ही बघा, हे तुम्हाला असं आता उन्हाळ्यात वगैरे घालण्यासाठी मस्त आहे ते कुर्तीज. हे थ्री पीसमध्ये आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट आणि दुपट्टा सुद्धा येणार.
दुपट्टा येणार. दुपट्टा खूप
हे तुम्ही फंक्शनला किंवा लग्न कार्यालाही ही कुर्ती घालू शकता. एकदम मस्त आहे, डिझायनिंग बघा. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर यांच्याकडे उपलब्ध आहेत.
हे बघा किती मस्त आहे कुर्ती ही बघा.
हे तुम्हाला कॉटनमध्ये येणार,
हे सगळे प्युअर कॉटन आहेत.
कॉटनमध्ये येणार.
हे बघा.
हे पण नायरा कट कन्सेप्टच आहे.
हा.
हे कॉटनमध्ये आहे, काही मिक्स वगैरे असं नाही याच्यामध्ये. साईड लटकन येणार, त्याच्यामध्ये तुम्हाला बांधणी दुपट्टा येणार आणि पेंटेड बॉटम.
हा
हे पूर्ण सेट तुम्हाला असं मिळणार त्यामध्ये.
ही बघा किती मस्त कुर्ती आहे ही बघा. असे बाजूला असे लेस पण आहेत. हे बघा इथे, हे बघा असे दोन्ही साईडनी लेस आणि डिझायनिंग बघा खालपर्यंत आहे. लेंथ काय आहे याची?
Length sir forty two forty two forty four प्रत्येकामध्ये लेंथ देणार तुम्हाला.
forty two आहे. Forty two to forty four length प्रत्येक ड्रेसची आहे. ही डिझायनिंग बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये पण X L, double X L, M to double X L पर्यंत साईज अवेलेबल आहे.
M to double X L
काय प्राइस आहे याची?
हे नाईन फिफ्टी.
साडे नऊशे रुपयाला हा तुम्हाला प्युअर कॉटनचा ड्रेस मिळेल. बघा जो थ्री पीसमध्ये आहे, एकदम मस्त कलर आहे हा.
पीसमध्ये तुम्हाला फाय फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज आहे, जे तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये वगैरे मिळणार.
हा हा
त्यामध्ये तुम्हाला एम टू डबल एक्सेल आणि बिग साईजमध्ये तुम्हाला forty eight to fifty two अशी साईज अवेलेबल मिळणार.
हा
फुल कॉटन आहे, घेरा आयटम येणार, फुल घेरा येणार. हे तुम्हाला साडेपाचशेच्या रेंजमध्ये येणार.
साडेपाचशे रुपयाला.
येस, ओनली साडेपाचशे, प्युअर कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये
हे प्युअर कॉटन मध्ये ह्यांच्याकडे वन पीस पण अवेलेबल आहेत. बघा किती मस्त आहेत. हे बघा डिझायनिंग बघा आणि असे बाजूला लेस वगैरे पण आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर बघायला मिळतील.
कलर्स वगैरे मिळतील,
हे बघा मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा हाही वन पीस बघा, हा बघा डिझायनिंग बघा आणि घेरा पण बघा याचा केवढा मोठा आहे.
फुल घेरा आहे.
हा बघा खाली पण अशी डिझायनिंग आहे. किती मस्त वन पीस आहे बघा. अशी फुलांची अशी प्रिंटेड डिझायनिंग आहे याच्यावरती. काय प्राइस आहे याची?
हे सर तुम्हाला फाय फिफ्टी सिक्स हंड्रेड दोन रेंजमध्ये मिळणार, सहाशे रेंजमध्ये.
साडेपाचशे ते सहाशेची रेंज आहे तुम्हाला वन पीस मध्ये यांच्याकडे. हे बघा
बाकी साईज तुम्हाला एम टू डबल एक्सेल मध्ये मिळणार.
एम टू डबल एक्सेल मध्ये साईज मिळून जाईल.
कलर्स तुम्हाला पाहिजे तसे मिळतील.
कलर बघा ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे असे वन पीस मध्ये कलर मिळतील जे साडेपाचशे ते सहाशेची रेंज आहे यांच्याकडे.
हे बघा,
हे बघा वन पीस बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे वन पीस मध्ये पण. हे बघा वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत वन पीस मध्ये. हाही बघा किती मस्त आहे वन पीस.
मोस्ट ऑफ पीस बरोबर तुम्हाला कॅटलॉग ऑफर मिळणार.
हे बघा
हे बघा, हे कन्सेप्ट आहे आपल्याकडे. ते तुम्हाला हळदी प्रोग्रामसाठी वापरण्यासाठी खूप चालतं.
हा
माझ्याकडे जनरली हळदीसाठी वगैरे याची डिमांड खूप आहे, त्यामुळे तुम्हाला घेरा पण आहे आणि प्लस फ्रंट साईड कट पण आहे, त्यामुळे त्याचा गेटअप छान येतं.
हा हाही वन पीस बघा किती मस्त आहे. हा हळदी स्पेशल वन पीस आहे. हे हळदीसाठी जेव्हा असतात लग्न कार्याला वगैरे त्याला ह्याला डिमांड जास्त आहे. हाही बघा त्याचा घेरा बघा केवढा मोठा आहे वन पीसला. अशा बाजूनी अशा लटकंती पण आहेत. हे बघा किती मस्त वाटतोय आणि अशी हाताला वगैरे अशी मस्त डिझायनिंग वगैरे आहे इथे. काय प्राइस आहे याची?
हे सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये टू प्लेट्स येणार.
सहाशे रुपयापासून आहेत. हे वन पीस तुम्हाला सहाशे रुपयापासून मिळेल. हे प्युअर कॉटन आहे सगळे. बघा किती मस्त मस्त आहे यांच्याकडे वन पीस.
त्यामध्ये साईज तुम्हाला M to double X आहे.
M to double XL मध्ये साईज तुम्हाला मिळून जाईल. एकदम मस्त आहे. हा डेली यूज साठी पण वापरू शकतो ना?
डेलीसाठी वापरू शकता, ऑफिशियल यूजसाठी, बाकी फंक्शन प्रोग्राम, आता हळदीसाठी तर मोस्ट जास्त यूज केलं जातं, बाकी तुम्ही रेग्युलर वापरू शकता.
हा, किती मस्त मस्त वन पीस आहेत. हे बघा, वेगवेगळे असे वन पीस आहेत त्यांच्याकडे. हे रिऑन कॉटन मध्ये पण तुम्हाला हे असे वन पीस मिळतील. हे बघा, कलर पण बघा, एक नंबर आहे.
काय बोल.
काय प्राइस आहे ह्यांची?
सर हे फाय फिफ्टी सिक्स रेंजमध्ये आहेत. बाकी तुम्ही सेवन हंड्रेड, एट हंड्रेड आणि नाईन हंड्रेड अशी रेंजमध्ये मिळणार. म्हणजे मॅक्स टू मॅक्स तुम्हाला पाचशे ते नऊशे पर्यंत वन पीसची व्हरायटी मिळणार.
पाचशे पासून नऊशे रुपयापर्यंत तुम्हाला वन पीस यांच्याकडे उपलब्ध आहेत.
वन
बघा किती मस्त मस्त वन पीस आहेत.
हेवीमध्ये वन पीस मिळणार. हे सगळे तुम्हाला कॅटलॉग आयटममध्ये मिळणार. आणि जेवढे पण तुम्ही माझे पॅटर्न बघणार ना, मोस्ट ऑफ मोस्ट ऑफ पॅटर्नमध्ये तुम्हाला कॅटलॉग मिळणार. म्हणजे कॅटलॉगमध्ये काय होतं, तुम्हाला समोरच्याला कल्पना येते की हे पॅटर्न काय आहे असं.
हा
बाकी हे तुम्हाला हे हाय रेंजमध्ये आहेत. जसं तुम्हाला हे नऊशे रुपये झालं, हे नऊशे रुपये, हे साडेसातशे, आठशे अशा रेंजमध्ये मिळणार. बाकी कपडा क्वालिटी बेस्ट आहे, कॉटनमध्येच ऑलमोस्ट आहे सगळं.
हम्म
ते पण छान व्हरायटी आहे. आणि लेस बॉर्डर येणार.
हम्म ही पण वन पीस बघा किती मस्त आहे. हे थोडी हाय रेंजचे वन पीस आहेत. हे बघा, ह्याच्यावर पण मस्त आहे, प्युअर कॉटनचे आहेत. ह्याच्यावर पण बघा सगळी मस्त अशी हँडमेड डिझायनिंग आहे. ही अशी खाली पण अशी डिझायनिंग आहे. ही बघा, ह्याची पण length forty two to forty five पर्यंत आहे.
हा,
आणि अशा बाजूला अशा लेस पण येणार. ही बघा किती मस्त आहे ही. काय प्राइस आहे याची?
हे सर सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये, ओनली सेवन
साडेसातशे रुपये. हे साडेसातशे रुपयाला तुम्हाला ही हा वन पीस मिळेल.
वन पीस येणार.
बघा किती मस्त आहे.
मध्ये लाइनिंग वगैरे येणार, अस्तर वगैरे फुल लाइनिंग आहे, कॉटन अस्तर येणार.
हा हा मस्त आहे एकदम वन पीस, जे तुम्ही अशा फंक्शनला वगैरे पण घालू शकता.
येस येस येस
हे बघा, ही पण बघा, हाही वन पीस बघा किती मस्त आहे.
हे चंदेरीमध्ये, चंदेरी सिल्कमध्ये, चंदेरी कॉटनमध्ये, हे काठपदरमध्ये.
हा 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 वन पीस बघा किती मस्त आहे. ही बघा, हे पण कॉटनच आहे का?
हो, हे कॉटन सिल्क येतं, चंदेरी सिल्क.
हे कॉटन सिल्क चंदेरी. हे कॉटन सिल्क चंदेरीमध्ये हा कपडा आहे. हे बघा किती मस्त आहे. ही बघा डिझायनिंग बघा. काय प्राइस आहे याची?
हे सर नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला आहे.
येस, नाईन हंड्रेड बट हेवी आहे, छान आहे.
हा लग्न कार्याला वगैरे घालायला एकदम मस्त आहे. वन पीस बघा, नऊशे रुपयाला मिळेल.
हे आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
हा
हे तुम्हाला नऊशे पासून सर बाराशे पर्यंत येणार, एकदम कमी कमी रेटमध्ये, वाजवी रेटमध्ये येणार.
हा
हे असं आहे सिक्वेन्समध्ये पूर्ण कुर्तीज येणार, चंदेरी सिल्क फॅब्रिक आहे.
हा हा
त्याने याच्या बॉटम येणार तुम्हाला, बॉटममध्ये पण विथ अस्तर वगैरे येणार. आणि हे बांधणी दुपट्टा आहे, फुल साईज दुपट्टा येणार बांधणीमध्ये. असं हे कन्सेप्ट आहे पूर्ण थ्री पीसमध्ये.
हे थ्री पीस मध्ये पण बघा किती मस्त आहे. हे प्रीमियम क्वालिटीचे कुर्तीज आहेत या. ही बघा डिझायनिंगच बघा याच्यावर किती मस्त आहे. ही बघा पूर्ण डिझायनिंग केलेली आहे याच्या पूर्ण या कुर्तीवरती. ही बघा आणि इथे पण बघा बटन वगैरे बघा किती मस्त आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट येणार आणि बांधणी टाईपमध्ये अशी दुपट्टा पण येणार तुम्हाला. हे बघा किती मस्त कुर्तीज आहे. काय प्राइस आहे याची? बाराशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये कुठली साईज मिळेल ना? Size M to double X L size यांच्याकडे अवेलेबल आहे.
Sir M to double X L. Yes yes M to double X L.
ह्याच्यामध्ये
बाकी तुम्हाला पॅटर्न सगळे वेगवेगळे मिळतील त्यामध्ये.
त्यामध्ये असे वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे. हे सगळे बाराशे रुपयालाच आहेत का?
नाही, हे तुम्हाला नऊशे ते बाराशे बाराशे
नऊशे ते बाराशेची रेंज आहे यांच्याकडे ह्या पॅटर्नमध्ये. हे बघा, हे बघा,
ठीक आहे. त्याचे पॅटर्न्स वगैरे येतील तुम्हाला चंदेरी सिल्कमध्ये वगैरे.
हे बघा, इथे पण बघा, हे बघा, हाही बघा. ह्याची काय प्राइस आहे?
हे सर थाउजंडच्या रेंजमध्ये.
हे हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. हे त्याच्यामध्ये ही डिझायनिंग पण बघा, हे बघा ओढणीवरती वगैरे किती मस्त आहे, ही बघा. आणि ह्याच्यामध्ये कुर्ती, पॅन्ट आणि तुम्हाला दुपट्टा येणार. ही थ्री पीसमध्ये आहे, जे हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. हे हे प्युअर कॉटन आहे सगळे. हे बघा डिझायनिंग बघा किती मस्त आहे. सगळी फुलांची डिझायनिंग आहे ह्याच्यावरती, एकदम मस्त आहे हा. आणि कलर पण एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न असे मिळतील. हे बघा, हाही बघा,
त्यामध्ये कलर्स मिळणार.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. ह्याची पण प्राइस हजार रुपयेच आहे का?
हे थाउजंड.
हे हजार रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त आहे. हे असे बाहेर घालण्यासाठी वगैरे एकदम मस्त आहे ती कुर्ती. मुंबईत किंवा मुंबईच्या बाहेर जसं महाराष्ट्रात कुठेही जर आपल्याला जर हे कपडे हवे असतील तर तुम्ही डिलिव्हरी वगैरे करता का?
मुंबईतल्या मुंबईत तुम्हाला डिलिव्हरी मिळेल, बट मुंबईच्या बाहेर असेल तर मग कुरिअर वगैरे आपण करू शकतो सगळीकडे. हो, कुरिअर चार्जेस वगैरे घेऊन कुरिअर चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील.
कुरिअर चा कुरिअर मग त्याचे काही चार्जेस वगैरे लागतात का?
बाकी जी काही असेल ती तुम्हाला त्याची अमाऊंट द्यायला लागणार बाकी काही
आणि किती क्वांटिटी घ्यावी लागेल मिनिमम कुरिअरसाठी?
नाही. असं काय नाही, एक दोन पीसमध्ये मी घेऊ शकता तुमच्या हिशोबाने.
एक दोन पीस असतील तरी तुम्ही कुरिअर करू शकता.
हो हो, घेऊ शकता घेऊ शकता.
आणि जर कोणाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही सप्लाय वगैरे करू शकता का?
व्यवसायामध्ये सर माझं असं आहे ना, मी तुम्हाला टू पीस आणि थ्री पीसच्या कन्सेप्टमध्ये तुम्हाला मी देऊ शकतो. बाकी कुर्तीचं जे आहे ना ते माझं ब्रँडचं आयटम येतं, सो मी ते कंपनीकडून मी स्वतः घेतो. बाकी जर तुम्हाला थ्री पीस आणि टू पीस जर हवे असतील कॉटनमध्ये चांगल्या क्वालिटी जयपूरमध्ये, तर तुम्हाला मी देईन माझ्याकडून.
ते होलसेल रेटने मिळतील जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर.
हो हो, होलसेल रेटने तुम्हाला जी क्वांटिटी हवी ती क्वांटिटीमध्ये मिळणार. ओके, तुम्ही आता माझ्या कॉन्टॅक्ट करा, माझा कार्ड तुम्हाला देतो, मी नंबर देतो. आणि जर येण्यापूर्वी तुम्ही कॉल करून याल तर बेटर होईल, जास्त बेटर होईल.
धन्यवाद.
ओके.
एका शॉपमध्ये मग बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा शॉर्ट कुर्तीज मिळतील ज्या फक्त अडीचशे रुपयाला आहेत, ज्या ट्युनिक कॉटन आणि प्युअर कॉटन ह्याच्यामध्ये मिळतील. तसेच ह्यांच्याकडे व कुर्तीज आहेत ज्याही अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला वन पीस मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे असे थ्री पीस आहेत, टू पीस आहेत. बघा ह्यांच्या एका शॉपमध्ये बघा किती व्हरायटी आहे. आणि ह्यांच्याकडे सगळे प्युअर कॉटनचे तुम्हाला ड्रेस मिळतील. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे ह्यांच्या एकाच दुकानामध्ये.
सगळे प्युअर कॉटनचे आहेत. जर ह्यांच्या कपड्याचा कलर किंवा जर कपड्याला जरी काही प्रॉब्लेम झाला तरी ते तुम्हाला चे चेंज करून देतील. कलरची पूर्ण गॅ गॅरंटी आहे ह्यांच्याकडे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांचा शॉपचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला स्वस्तात प्युअर कॉटनची कुर्तीज इथे मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.